एखाद्यावर तू जीव लावतोस, पण तो अथवा ती तरीही तुला लागेल असंच वागतात आणि ह्याच गोष्टीचा तुला प्रचंड त्रास होतो, हो ना? चल, ह्यावर तुला योग्य मार्ग दाखवतो. मला सांग, एखाद्याने कसं वागावं अथवा वागू नये हे तुझ्या हातात आहे का? नाही ना? तरीही त्याने तुला अपेक्षित पद्धतीनेच वागावं असा तुझा एक मानस असतो. आता मुळात हे योग्य आहे का? मुळीच नाही. लहानपणापासून तू एक म्हण ऐकत आलायस, स्वभावाला औषध नसते. मग तरीही तू त्या स्वभावावर मलमपट्टी करायला जातोस आणि ह्यावर औषध नाही हेच विसरतोस. <laughs> इथे समोरच्याची नाही, तुझी मानसिकता बदलण्याची गरज आहे. इच्छा, आकांक्षा आणि अपेक्षांचं ओझं हे तुझ्या